मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्या भाऊचा पगार जो आहे तो 24% वाढलेला आहे. होय, भाऊला अत्यंत गरज होती तो पगारवाढीची आणि आता त्यांचा पगार जो वाढला आहे, तुमचा पीक विमा, तुमची कर्जमाफी पार गेली उडत, त्याच्याशी काही घेणं देणं राहिलेलं नाही. निवडणुकीपूर्वी फक्त तुम्हाला गोड गाजर दिलं आणि तुमच्याकडून मताचा पाऊस पाडून घेतला. होय मित्रांनो, आज जर बघायचं झालं तर खासदाराच्या पगारी जे आहे ते तब्बल 24% त्याच्यामध्ये खूप मोठी वाढ केलेली आहे. याच्यामध्ये 2018ला सुद्धा डायरेक्ट 50% त्यांच्या पगारी वाढल्या होत्या आणि आता जे आहे ते त्या पगारी जे आहेत त्या पुन्हा त्याच्यामध्ये एकूण पगाराच्या 24% त्याच्यामध्ये वाढ केली. पगाराच्याच नाही तर एकूण जे काही सर्व भत्ते होते, मोबाईल भत्ते असोत, त्यांचं PAचा असोत, सर्वच जे काही पगारी आहेत, सर्वच जो काही मिळणारा भत्ता आहे त्याच्यामध्ये तब्बल 24% त्याच्यामध्ये वाढ केली आहे. आणि जवळपास आता जो मिळणारा नवीन पगार आहे तो जवळपास 3 लाखाच्या घरात तो पगार असणार आहे. आणि हे जे वाढ झाली ते ही कुठलंही आंदोलन न करता, कुठलंही मोर्चा न करता, कोणालाही न बोलता, कोणालाही न विचारता एक मतानं निर्णय घेऊन त्यांचा जे काय आहे ते पगार वाढून दिला. आमचे शेतकरी पार मेले ते त्या पीक विम्याच्या पाठीमागं मोर्चे काढ, आंदोलन कर, हे कर, ते कर, त्या कंपन्याच्या मागं लागू लागू पार आमचे खेटर घासून गेले, तरी पण कोणत्याही प्रकारची तिथे आम्हाला मदत आणि आमच्या हक्काचा जो पीक विमा होता तो सुद्धा त्या ठिकाणी मिळालेला नाहीये. कंपन्यांनी फक्त आणि फक्त जे काय आहे ते शेतकऱ्याकडून पैसे भरून घेण्याचं काम केलं आणि शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी मदत असो, कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई त्या ठिकाणी मिळालेली नाही. परंतु भाऊचा पगार जर वाढवायचं म्हणलं तर लगेच निर्णय झाला आणि भाऊचा पगार लगेच वाढला सुद्धा आणि आता भाऊला तब्बल 24% पगार जो आहे तो वाढून मिळणार आहे. आम्हाला आमच्या मालाचा जर भाव वाढून जर पाहिजे असाल तर त्याच्यामध्ये कित्येक आम्हाला सरकारकडं मोर्चे काढावं लागतात, कित्येक आंदोलनं करावं लागतात, कित्येक निवेदनं द्यावं लागतात, तरीही आम्हाला कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी दाद मिळत नाही. तुम्ही हमी भाव खरेदीनं माल खरेदी केला, परंतु त्याच्यामध्ये एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे, 25% ते 30% शेतकऱ्यांचा माल आणखीनही तसाच घरामध्ये पडून आहे. कोणाचा माल खराब आहे म्हणून त्यामध्ये तुम्ही खरेदी केली नाही. अहो इतकंही नाही, जो माल त्या ठिकाणाहून रिजेक्ट केला ना तर तो माल जो आहे तो त्यांनी एकदम 3000च्या भावामध्ये त्या ठिकाणी माल खरेदी केला. मग लाज वाटायला पाहिजेत आपणाला की बाबा हे जे शेतकऱ्यांनी पिकवलेला माल आहे, उन्हातानात पाऊस पाण्यामध्ये अर्ध्या सोयाबीनमध्ये जर बघायचं झालं ना तर त्या सोयाबीनमध्ये कमरे इतकाल्या वाढलेल्या सोयाबीनमध्ये टोंगळ्या इतकाले पाय फसतात, त्याच्यामध्ये फवारा उरावर घेऊन शेतकरी तो फवारतो आणि त्या ठिकाणी मार्केटमध्ये जर सोयाबीन गेल्याच्या नंतर त्याला 3000 रुपये भाव मिळतो. आणि आपण वरतून म्हणतो की भारत माझा कृषीप्रधान देश आहे, मग कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्याचे असे हाल चाललेले आहेत. याच्यामध्ये थोडा जरी विचार करा.
तुम्ही पगारी वाढवा, बिलकुल वाढा, पण याचाही विचार करा, जे कंत्राटी कर्मचारी आहेत, जे 10-10 वर्षापासून, 20-20 वर्षापासून त्याच्यामध्ये काम करतात लोक, त्या सिस्टममध्ये काम करतात. अहो, त्या ST वाल्याचे आज जर बघायला गेलं तर 15,000पासून लोक ते काम करतात त्याच्यामध्ये. त्याच्या पगारीसाठी त्यांनी वर्षभर आंदोलन केलं, पण कोणीही त्याच्याकडे दाद द्यायला, लक्ष द्यायला तयार नव्हतं. असे कित्येक सारे कर्मचारी आहेत, कित्येक ते लोक त्याच्यामध्ये काम करतात सिस्टममध्ये, पण त्यांच्या लेकराबाळाचा, त्यांच्या पगारीचा कोणीही त्या ठिकाणी विचार करत नाही. आता या विषयावर कोणी सुद्धा बोलत नाही, विरोधी पक्ष असो, कारण त्यांचीच सगळी लोक असतात, त्याच्यामुळे इथे कोणीही बोलण्यासाठी तयार नसतं. ज्या शेतकऱ्याचे अनुदान रोखडले, ज्या शेतकऱ्यांना आता खरंच मदतीची गरज आहे, या शेतकऱ्याकडे कोणीही बघायला तयार नाही. नमो किसान, नमो शेतकरी योजनेचे हप्ते असोत, PM किसानचे हप्ते असोत, जे सबसिडी अंतर्गत तुम्ही तरतुदी केल्या होत्या, हे जे काही अनुदान शेतकऱ्याला द्यायचं आहे, तर त्याच्यावर सगळं काही थांबलेलं आहे. परंतु तुम्ही ज्या नसल्या गोष्टी आहेत, नसत्या गोष्टी आहेत, त्याचा भरपूर जे आहे ते वाव केला. काही भलत्याच योजना काढून त्याचा खूप सारा गाजावाजा करून आपलीच तुम्ही त्या ठिकाणी पोळी भाजून घेतलेली आहे. त्या ठिकाणी शेतकऱ्याचा कोणत्याही प्रकारचा तुम्ही विचार केला गेलेला नाही. आणि आता भाऊला पगार वाढली आहे, त्याबद्दल अभिनंदन आणि अशीच पगार वाढ करत राहा आणि शेतकऱ्याशी काही घेणं देणं नाही आणि शेतकऱ्याला असंच तुम्ही चालवत राहा. धन्यवाद.